राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुरोगामी संघर्ष परिषदेचे आमरण उपोषण. आमरण उपोषणाचा आज मंगळवार दुसरा दिवस. रस्ते कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता व ठेकेदार यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबित करा. जालना जिल्हा पुरोगामी संघर्ष परिषदेची आक्रमक मागणी. जालना. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था जालना या कार्यालयाअंतर्गत सन 2023 ते आजपर्यंत अंबड बाजारपासून भालगाव ते खडकेश्वर झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची तातडीने चौकशी करावी व संबंधित दोषी अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष श्याम साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत व पुरोगामी संघर्ष परिषदेचे जालना जिल्हा उपाध्यक्ष रमेश साळवे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 पासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. 1.5 वर्षे झाले असता हा रस्ता पूर्णपणे उघडून गेली असून सदर रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने करण्यात आला आहे. सदर रस्त्यासाठी 5 कोटी 8 लाख 30 हजारांचा निधी असून या कामाची तातडीने चौकशी न झाल्यास व पूर्ण रस्ता 9 किलोमीटर लांबीचा असून अंबड ते भालगाव कॉन्क्रीटकरण व भालगाव ते खडकेश्वर डांबरीकरण कसा असू शकतो याची चौकशी न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशाराही पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी पुरोगामी संघर्ष परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष श्याम साळवे, अंबड युवक तालुका अध्यक्ष अमोल नरोटे, जालना पश्चिम विभागाचे जिल्हाध्यक्ष रमेश साळवे, अंबड तालुका शाखाध्यक्ष शरद साळवे, शाखाध्यक्ष राजेंद्र कापसे इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते.